गेल्या आठवड्याभरापासून जुन्नर तालुक्यातील बिबट सफारीचा मुद्दा थेट राज्य पातळीवर चांगलाच गाजतोय. यासाठी सोशल मीडियामध्ये देखील मोठी प्रतिक्रिया जनसामान्यांसहित अनेकांनी दिली आहे. माजी आमदार शरद सोनवणे यांनी बिबट सफारी जुन्नर तालुक्यात होण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले याविषयी आज पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली व ही बिबट सफारी जुन्नरमध्ये व्हावी असा शासन निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला दिनांक 22 पासून आमरण उपोषण करणार असल्याचे जाहीर केले. यावेळी शरद सोनवणे म्हणाले की 2018 साली युती शासनाच्या वतीने बिबट सफारी होण्यासाठी जुन्नर तालुक्यातील आंबेगावान ही जागा सर्वे करून सुनिश्चित करण्यात आली होती. त्याबाबतचा अध्यादेश देखील युती शासनाच्या वतीने काढण्यात आला होता. तालुक्यात बिबट सफारी होण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करीत असतानाच विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी बिबट सफारीसाठी कुठेही पाठपुरावा न करता साधे एक पत्रही कोणत्याच विभागाला, मंत्र्याला अथवा विधिमंडळात दिले नाही असा आरोप केला आहे. बिबट सफारीचा लढा सर्वसामान्यांनी मनावर घेतला असून कोणत्याही परिस्थितीत बारामतीला आम्ही बिबट सफारी होऊ देणार नाही असा इशारा देखील शरद सोनवणे यांनी दिला आहे. दरम्यान पिंपळवंडी येथील रायगड निवासस्थानात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, उपतालुका प्रमुख मंगेश काकडे, बाजार समितीचे उपसभापती दिलीप डुंबरे, पंचायत समिती सदस्य जीवन शिंदे तसेच शिवसैनिक उपस्थित होते. संभाव्य बिबट सफारीबाबत माजी आमदार शरद सोनवणे यांची नेमकी काय भूमिका आहे याविषयी पाहूयात. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.
या तालुक्याचे विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी ह्या बिबट सफारीच्या बाबतीमध्ये एक सिंगल सुद्धा पत्र या डिपार्टमेंटला लिहिलं नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आणि अचानक बिबटचा ज्या वेळेला कालच्या अर्थसंकल्पामध्ये विषय मांडला गेला त्याच्यानंतर मात्र जुन्नर तालुक्याची सगळी जनता एकत्र झाली, पत्रकारांनी ही बाजू उचलून धरली, अस्मितेचा प्रश्न झाला, तुम्हाला सुद्धा तो खटकला, आम्हाला तर खटकायचा प्रश्न येत नाही, आम्ही त्याची मुळातच ते रोपटं लावलेलं आहे, त्याची पायाभरणी आपण केलेली आहे. मग ते सगळं अंगावर येत आहे म्हटल्यानंतर मग त्यांनी आधी सुरुवातीला असं भाषण केलं, असं भाष्य केलं आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर की शरद सोनवणे जर ऑलिम्पिकच्या स्पर्धेला तर शरद सोनवणे हा सगळ्यात खोटारडा माणूस दिसेल. मला असं वाटत नाही की मागच्या 15 वर्ष काम करतोय आपल्या सगळ्यांच्या बरोबर, हा स्वभाव नाही आपला. राजकारणामध्ये खोटं बोलून काम करणं हा मूळचा स्वभाव नाही. जुन्नरच्या जनतेबरोबर विश्वास पात्रता घेऊन आपण विधिमंडळाचं काम करतो. हे ते वेदमध्ये बोलून गेले. ते म्हटले मी अधिकाऱ्यांचे माझ्याकडे पत्र असे होते की बिबट सफारीला ती जागा अयोग्य आहे. वन खात्याचा फॉरेस्ट अधिकारी जो टेक्निकली साऊंड आहे, जो हुशार आहे, जो ISS officer आहे, त्या खात्याची त्यांची एक वेगळ्या पद्धतीची चुणूक आहे, तो ते व्यक्ती म्हणतायत की ही जागा बिबट सफारीला अतिशय योग्य आहे. मग त्यांचं हे भाषण किंवा त्यांचं हे भाष्य 2 दिवस सुद्धा जास्त टिकलं नाही. आणि मग त्यांना विचारणं झालं की बाबा ते पत्र कुठे आहे जे तुम्हाला फॉरेस्टवाले म्हणतात? नाही म्हटले माझ्याकडे असं कुठलं पत्र नाही, असं मला अधिकारी तोंडी बोलले.
म्हणजे मूळच्या शब्दापासून ते पुन्हा पाठीमागे फिरले. वास्तविक हे भांडण बेनके, सोनवणे किंबहुना राष्ट्रवादी आणि शिवसेना मित्रांनो मुळीच नाही. ही लढाई जुन्नरच्या अस्तित्वाची आहे. ही लढाई आपल्याला लढली पाहिजे. बारामतीकडं दोन गोष्टी गेल्या नाही पाहिजे, एक म्हणजे शिवसृष्टी आणि दुसरं म्हणजे बिबट सफारी. ही दोन्ही ताकद आहे या जुन्नर तालुक्याची आणि ही ताकद ज्यावेळेला उभं राहील, कारण हा तालुका पर्यटनचा आहे. जुन्नर तालुक्याच्या लोकांनी, भारतातल्या लोकांनी, राज्यातल्या लोकांनी जुन्नरमध्ये पर्यटनाला यायचं, लेण्या पाहायला यायचं, किल्ले पाहायला यायचे आणि बिबट पाहायला कुठं जायचं? बारामतीला जायचं. वास्तविक ही मोठी चूक आहे. माझ्यानंतर बेनकेनंतर बुचके मॅडमनी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेतली असेल किंवा मग सुरेश वाणींना बोलून त्यांनी एक बाईट दिली असेल समजा. सर्व बिल्डिंग अद्ययावत झालेली आहे. आता आपण मागणी काय केली पाहिजे त्यातले इन्स्ट्रुमेंट. तर काल एका महिला महोदयांनी असं वाक्य केलं, तुम्ही त्यांचं उद्घाटन करू शकले नाही, वेट अँड वॉच. अरे आमचं हे कळत नाही मला. हे जी सगळी जी तुमची हा जो सगळा हा प्रवास चालला आहे, हा सगळा राजकीय प्रवास हा तुमच्या भोवती न ठेवता समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या प्रगतीसाठी आणि केंद्र आणि राज्याचा त्यांनी विषय फोडून सांगितला. मी मागच्या 5 वर्षात काम केलं, मी मनसेचा एकमेव आमदार होतो. मला नाही वाटलं की सरकारमध्ये भाजपा, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी अशा पद्धतीच्या कामाला त्या ठिकाणी सामूहिकतेने विचार केला तर अशा पद्धतीचे विषय सभागृहाच्या आतमध्ये चालत नाही. पाठपुरावा केला असता समजा अजितदादांसमोर स्वतः अतुल बेनके 10 वेळा गेले असते, साहेब हा प्रोजेक्ट बघा इथपर्यंत आलाय, याला 1.5 कोटी रुपये टाका, याचा सर्वे होऊ द्या आणि याचा DPR होऊ द्या आणि आम्हाला सफारी द्या.
मग
मला असं वाटतं का मग त्यांना सारखं सातत्याने मागणारा माणूस समोर असला असं ते म्हटलं असं ठीक आहे, आपण या बाबतीमध्ये निर्णय घेऊ. पण एकही पत्र नाही सिंगल बिबट सफारीचं एकही पत्र सध्याच्या विद्यमान आमदारांनी 2019 पासून तर 22 पर्यंत का दिलं नाही, हा साधा प्रश्न आमच्या मनामध्ये आहे. त्याला मानले ते सगळे अधिकारी आज ते घाबरतात ना, त्यांना खुर्च्या टिकवायच्या. जुन्नरचा हा सेनापती कुणाला घाबरणारा नाही. आणि विशेष महत्त्वाची बाब अशी आहे की यांची खाती जी आहेत ना खाली तुम्हाला जे सांगतात पुण्याचे अधिकारी, हे प्रधान सचिव वण्याच्या सगळे खालच्या स्टेज आहेत या सगळ्या, यांच्या बॉसनी सांगितलंय, हा बॉस बोललाय, राज्यातल्या घटनात्मक असलेल्या खुर्चीवर बसलेला प्रत्येक माणूस हा आपल्या सर्वांचा आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे 12.5 कोटीचे मुख्यमंत्री आहेत, 12.5 कोटी जनतेचे असले मुख्यमंत्री आहेत. अजितदादा पवार या 12.5 कोटी जनतेचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे हा जो इथं सांगण्याचा जो प्रकार चालू आहे, मेहरबानी करून तो थांबवा आणि बिबट सफारीवर लक्ष केंद्रित करा.
उद्याच्या मंगळवारी सकाळी 10 वाजता आपण सुंदर अशा पद्धतीचा आंदोलन त्या ठिकाणी छेडतोय आणि 100% या आंदोलनाला तालुक्यापासून तर राज्यापर्यंत आपण सर्वांनी त्याच्यामध्ये आपल्या सर्वांनी या अस्मितेसाठी एकत्र यावं. जो बारामतीचं नाव घेतलं तर चुकून घेतलंय का? तो जुन्नर नाव पाहिजे. त्याच्यावर आमचे प्रयत्न आहेत. बिबट आमच्याकडं आदिवासाला आहे. अशा पद्धतीचा विरोध सभागृहामध्ये झाला का? हे म्हटले त्यांनी मांडले. काय मांडलं? कधी हाती गेला झोपा केला. म्हणजे इथं अख्खा महाराष्ट्र, ऐका ऐका, अख्खा महाराष्ट्र उभा राहिलाय जुन्नरच्या मागं.
नाही, ती त्यांची चूक आहे.
त्याच्यानंतर हे अर्थसंकल्पामध्ये हा बाबड्या उभा राहिलाय आणि त्यांनी सांगितलंय असं करा, माझा विरोध लिहून घ्या. तर मला हे कळत नाही, हे काय पोरखेळ आहे का?
पण विरोधही नाही दर्शवलेला, नाही दर्शवलेला.
विरोध नाही दर्शवला त्यांना, विरोध नाही दर्शवला. ते म्हटले फक्त आम्हाला बिबट सफारी मिळाली पाहिजे, आमची सुद्धा मागणी आहे. म्हणजे मला सांगा, पोरखेळ नाही तर काय?
आपल्याकडे कदाचित फोटो असतील, आपल्या सगळ्यांना जाणीव असेल. मी स्वतः तिथं होतो. माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, आमदार शरददादा सोनवणे, त्यांनी जो काही पर्यटन दर्जा मिळाल्यानंतर या तालुक्यामध्ये जे जे होऊ शकतं त्याचा एक पायलट प्रोजेक्ट कच्चा तयार केला होता आणि तो आपण सगळ्यांनी पाहिला की तो सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडं शरददादांनी दिलाय. हा सगळ्या जनतेने पाहिलेला आहे, दादांनी तिथं दिलेला आहे. त्याच्यानंतर पर्यटन तालुका झालाय, पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे साहेब आहेत. कमीत कमी 3 ते 4 वेळा आम्ही सगळा तो जसाच्या तसा तो प्रस्ताव घेऊन आदित्य साहेबांना देखील भेटलोय, त्यांना देखील तो पत्रव्यवहार केलेला आहे. प्रश्न हा राहतो, माजी आमदार म्हणून, शिवसैनिक म्हणून आम्ही पाठपुरावा तर करतोच आहे. आमचं म्हणणं आहे, जे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारताय की तुम्ही विद्यमान आमदारांनाही विचारायला हवं सगळ्या पत्रकारांनी.
नाही, विचारलं ना आम्ही त्यांना.
एक मिनिट, मला जरा बोलू द्या.
अहो, त्यांना प्रश्न विचारला ना.
आमचं म्हणणं असं आहे की 2019 नंतर सन्माननीय विद्यमान जे आहेत त्यांनी याच्या संदर्भात काही पाठपुरावा केला आहे. जसा त्यांनी यशवंतराव चव्हाण जे काही पर्यटन क्षेत्र आपल्याकडे केलं होतं त्याच्याकरता पाठपुरावा केला. मग हा बिबट सफारी हा तर काय जुन्नरला मागितला होता, हा काय आंबेगावला, खेडला किंवा संगमनेरला मागितलेला नव्हता. असं आहे, साधं लॉजिक आहे, अलिखित नियम आहे. मागचे जे काही विकास कामं चालली तीच पुढच्या माणसाने रेटावी.
हे पत्र सध्या
त्या खुर्चीवर कोण आहे, त्या खुर्चीवर कोण बसले याच्यापेक्षा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही आहात तर ती तुमची जबाबदारी बनते. त्या कोणत्या पक्षाचा आमदार आहे याला माझ्या दृष्टीने महत्व नाही.
आता असं आहे, माझी आमदारकी गेल्यानंतर मुख्यमंत्री आणि वन खातं एकच आहे. माझा पत्राचा विषयच नाही राहिला इथून पुढं 2019 पासून पुढचं.
नाही नाही, पण आता तुम्ही रिसेंटली मुनगंटीवारांना पत्र दिलं ना मार्चमध्ये या, मग ते मुख्यमंत्र्यांना पण दिलंय का असं पत्र?
तुम्ही विरोधी पक्षाच्या आमदारांना भेटता आणि जे वनमंत्री आहेत त्यांना भेटायला हवं होतं.
अर्धा अर्धा मिनिट मी बोलू का दादा जरा?
एक मिनिट इथं पूर्ण करतो. इथे मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांना काल पत्र दिले ना.
दिलेत ना, हो तेच तुम्हाला.
हा, तेच.
तुमचा माझा तुम्ही
साहेबांनी जसं पत्रव्यवहार केला तसा मुख्यमंत्र्यांनी केला का?
मुनगंटीवार विरोधी पक्ष असल्यामुळे त्यांनी लगेच दखल घेतली.
मुख्यमंत्र्यांनी दिलेलं पत्र कुठे?
एक मिनिट जरा ऐका, तुम्हाला हे सगळी टिप्पणी मी हातात देतो. तुम्ही आधी मला असं म्हणायचं आहे, पत्रकार परिषद तुम्ही आधी कागद वाचा सगळे पहिले. हे कागद दिले नाही तर समोरच आहेत.
दिलेलं
मी त्याच्यासाठी ब्रीफ आधी अशी केली की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पर्यटन खात्याचे मंत्री, पर्यटन खात्याचे राज्यमंत्री यांच्या सगळ्यांशी पत्रव्यवहार झालेला आहे आणि मी सगळ्या शेवटी बोललो कलेक्टरशी सुद्धा पत्रव्यवहार झालेला.
हो.
असं आहे की आताच्या शासनाबरोबर हा पत्रव्यवहार आणि बिबट सफारीचा पत्रव्यवहार याच्या आधीच्या शासनाबरोबर झालेला. म्हणजे तुमच्या लक्षात आलं आता आताच्या जे 4 दिवसाचे मधलं जे अंतर झालं त्याच्यामध्ये हे मी पत्रच लिहिले ना सगळ्यांना, कुणा कुणाला पत्र लिहिले.
तुम्ही मुनगंटीवारांचं पत्र डिस्प्ले केलं,
नाही, बरोबर बरोबर, त्यांचा प्रश्न बरोबर.
त्याचं कारण असं आहे, एक मिनिट, त्याचं कारण असं आहे, सुधीर मुनगंटीवारांनी या सफारीला मान्यता दिली. सुधीर मुनगंटीवार आणि त्यावेळेच्या खात्याच्या सचिवाने त्यावेळेला काम केलं याच्यावर, म्हणून ते आता सभागृहामध्ये आहे. त्यांनी सुद्धा अजितदादांना हा प्रश्न करावा ही आमची त्यांना विनंती झाली की बाबा ही बिबट सफारीवर जर नैसर्गिकदृष्ट्या बिबट हा आदिवास जर समजा जुन्नरमध्ये आहे तर मग तुम्ही बारामतीला हा प्रोजेक्ट न्यायचा का घाट घातला असं कोण विचारेल? मंत्र्यांच्या या संपूर्ण प्रस्तावित व्यवस्थेला अजितदादाची मागणी प्रबळ आणि त्यांनी घेण्याची इच्छाशक्ती प्रबळ असल्यामुळे त्या ठिकाणी तो निर्णय त्यांनी घेतला अजितदादांनी स्वतः, आणि त्याचं डिक्लेरेशन पण उपमुख्यमंत्र्यांनी केलंय, अर्थमंत्र्यांनी केलंय. मग त्याचा विषय राहिला कुठे आता टेक्निकलीचा?
नाही, हे बरोबर.
ऑलरेडी त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं, मान्यता दिली. प्रश्न भेटल्याचा नाही, प्रश्न पहिला विरोधाचा आहे. आता आता तुमच्या हातात राहिलंय काय? काय राहिलंय? अर्थसंकल्पामध्ये बिबट सफारीला पैसे टाकून मोकळे झालेत. आता तुम्हाला धरणं धरावं लागणार आहे,
अरे मग आता आपण दादा, आपण आता जे
तुम्हाला आरपारची लढाई लढावं लागणार आहे.
दुरुस्ती होऊ शकत नाही का?
उपोषण करणार आहे, आपण ते उपोषण राज्य सरकार विरुद्ध करणार आहे की आपण जे उपोषण करणार आहे ते राज्य सरकार विरुद्ध करणार आहे की केंद्र सरकार विरुद्ध किंवा वन विभाग विरुद्ध, नक्की कशा
दुरुस्ती करण्यासाठी त्यांना भेटून नाही होणार साहेब. हे आम्ही हे आंदोलन बिबट सफारीच्या विरोधात करतो.
निर्णयाविरुद्ध.
बिबट सफारी बारामतीला जी गेली ती बिबट सफारी आमच्याकडं या सगळ्या असलेल्या सविस्तर यंत्रणेने आणून दिली पाहिजे. मग यंत्रणेमध्ये कोण कोण आहे? यंत्रणेमध्ये मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे आणि फॉरेस्ट अधिकारी त्यांच्या वर एका खाली आहे, अंडरमध्येच आहेत ना सगळे.
अंडरमध्ये, बरोबर.
सगळ्या यंत्रणेविरुद्ध आमचा त्या ठिकाणी उठाव आहे, सर्व यंत्रणेच्या विरोधात. विषय असा होता की जो अर्थसंकल्प यावर्षीचा सादर झाला त्या अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की बिबट सफारीला बारामतीला हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे आणि त्या बिबट सफारीसाठी फर्स्ट स्टेजला 60 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी त्यांनी निधी प्रस्तावित केलेला आहे. तिथून पुढे वादंग उभं राहिलं आणि मागच्या आठवड्यात मी पत्रकार परिषद घेतली आणि मी थेट सांगून टाकलं की 2016ला या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या देशभरामध्ये बिबट सफारी हा शब्द मांडणारा आपण शिवजन्मभूमीतला मी पहिला तरुण होतो की ज्याने विधिमंडळामध्ये ही घोषणा केली. संपूर्ण 288 आमदार त्यावेळी आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे बघत होते की बिबट सफारी पायलट प्रोजेक्ट मागणारा हा आमदार जुन्नरच्या किल्ले शिवनेरीचा. आणि 2016चं हे माझ्याकडं प्रथम पत्र आहे. सुधीर मुनगंटीवार साहेब यांना स्पष्ट भाषेमध्ये एक पत्र त्यावेळेला आपण लिहिलं. 1.5 कोटी रुपयाची मागणी आपण केली आणि 1.5 कोटीची मागणी ती प्रलंबित राहिली, कारण त्याला ती शासन देऊ शकत नाही, कारण हा सर्वे शासनाच्या पॅनलवर खर्च करण्यासाठी त्याला फक्त कंपन्यांनी कोणीतरी पैसा पुरवला पाहिजे होता. कंपनी म्हणजे CSR fund, आणि तो CSR fund कंपनीतून द्यावा म्हणून आपण मुख्यमंत्र्यांना आतापर्यंत इतकी पत्र पाठवले त्या दरम्यान इन बिटवीन त्यावेळेला.
CSR.
आणि असं आहे, आपण एक लक्षात घ्या, हा मोठा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टला काम करायचं म्हटल्यानंतर सर्व टोकं जुळवायला लागतात, ती काही इतकी सोपी नाही.